Starpravha वाहिनीवरील गाजलेल्या मालिकांच्या यादीतील एक नाव म्हणजेच रंग माझा वेगळा. या मालिकेतील दीपा, कार्तिक, सौंदर्या इनामदार तसेच श्वेता ही सगळीच पात्रे अल्पावधीतच प्रसिद्ध झाली. ही मालिका TRPच्या शर्यतीतही अव्वल स्थानावर असायची. या मालिकेमध्ये अभिनेत्री तनिष्का विशे आणि अनुष्का पिंपुटकर यांनी कार्तिक आणि दीपाच्या मुलींची भूमिका साकारली होती. त्यांच्या कामाचंही सगळीकडे कौतुक झालं. या मालिकेमध्ये आई दीपाप्रमाणे साधी आणि सोज्वळ दिसणाऱ्या दीपिकाची भूमिका तनिष्काने साकारली होती. मात्र ही अभिनेत्री खऱ्या आयुष्यामध्ये खूपच सुंदर दिसते. तनिष्का सोशल मीडियावर अनेकदा तिचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असते. सध्या तनिष्का ही तुला जपणार आहे या झी मराठीच्या मालिकेमध्ये काम करताना दिसत आहे. तनिष्काने अलीकडेच अशी ही जमवा जमवी या चित्रपटातही भूमिका साकारली.